निलेश घायवाळ संदर्भात आपल्याला काल एक महत्त्वाची अपडेट मिळाली होती, ज्यामध्ये यू के कमिशनला आपल्या पुणे पोलिसांनी पत्र पाठवलं होतं आणि त्यानुसार आता यू के कमिशनचा सुद्धा रिप्लाय आलेला आहे आणि त्यामुळे माहिती मिळालेली आहे की निलेश घायवाळ हा त्याच्या मुलामुळे लंडनमध्येच राहतोय. त्यामुळे मागील अनेक दिवसांपासून निलेश घायवाळचा तपास सुरू होता, मात्र आता त्याचं लोकेशन सुद्धा जे आहे ते ट्रॅक केलं जात आहे. यू के पोलिसांसोबत जेव्हा पुणे पोलिसांनी बातचीत केली तेव्हा समोर आलेलं आहे की त्याच्या मुलाचं शिक्षण तिथे सुरू आहे. जसं की आपण बघितलं की पृथ्वीराज नावाचा त्याचा मुलगा आहे, तो तिथे शिक्षण घेतोय आणि त्याचमुळे तो तिथे राहत असल्याची सुद्धा माहिती मिळते. त्यामुळे आता तो लंडनमध्येच असल्याची माहिती मिळाल्यामुळे आता तिथले जे स्थानिक पोलीस आहेत त्यांना सुद्धा त्याचा शोध घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता निलेश घायवाळला लवकरात लवकर पुण्यात आणलं जाईल असं सुद्धा आश्वासन जे आहे ते पुणे पोलिसांकडून दिलं जात आहे. याबाबतची नेमकी काय अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांच्याकडून.
यू के हाय कमिशनला आपण जे इंडियात आहे त्याला आपण एक पत्र पाठवलं होतं की <clears throat> आपल्या गुन्ह्यातील फरार आरोपी निलेश घायवाळ जो आहे तो आपल्या देशामध्ये बनावट पासपोर्टचा ॲड्रेस वापरून फेक पद्धतीने त्या ठिकाणी गेलेला आहे, विजा आणि पासपोर्ट घेऊन, आणि त्याचा पासपोर्ट पण रिवोक केलेला आहे. तर त्याचं लोकेशन कुठं आहे आणि त्याची डिटेन्शन आणि डिपोर्टेशनची कारवाई सुरू करावी अशी त्यांना रिक्वेस्ट केली होती. तसेच त्याचा मुलासंदर्भातसुद्धा माहिती आपण काही मागवली होती, तर त्या अनुषंगाने त्याचं आम्हाला पत्र प्राप्त झालं आहे. मेल आहे की तो यू केमध्येच आहे आणि त्याची जी पुढची प्रोसिजर आहे ते त्यांनी यू के गव्हर्नमेंटला त्यांनी फॉरवर्ड केलेलं आहे. U K High Commission in India त्यांनी यू के गव्हर्नमेंटला फॉरवर्ड केलं की याचं पुढची कारवाई जी आहे ते करावी. मीन व्हाईल त्याचा पासपोर्ट रिवोक झालेला आहे, आपले बी सी एन इश्यू केलेले आहे आणि एल ओ सी पण इश्यू केलेले आहे. त्याच्यामुळे त्याला एक भारतात आणण्यासाठी पोलिसांनी सर्व कायदेशीर प्रक्रिया ऑलरेडी सुरू केलेली आहे. त्याचं लोकेशन जे आहे ते यू के आहे असं आपल्याला यू के हाय हाय कमिशननी कळवलेलं आहे.
या पत्रामध्ये सर काय काय नेमके मुद्दे आपण विचारले होते तिथे त्यांना?
त्याच्यामध्ये त्याचं लोकेशन, त्याचे हिस्ट्री, बाकीचे त्याचं त्याचे पासपोर्ट त्याचा रिवोक केलेला आहे, याच्या संदर्भात तुम्ही पुढची ॲक्शन घ्या किंवा त्याला लोकेशन ट्रेस करून डिपोर्टेशनची कारवाई सुरू करा, अशा वेगवेगळ्या पद्धतीचा आपण क्युरीज आणि त्यांना प्रश्न विचारले होते आणि त्याचं उत्तर आपल्याला दिलेलं आहे.
आता सर you केमध्ये आहे असंच समजलेलं आहे, तर मग साधारण भारतामध्ये आपण त्याला कधीपर्यंत आणलं जाईल?
तेच तुम्हाला सांगितलं की जे लीगल प्रोसिजर आहे डिपोर्टेशनची असेल किंवा त्याला परत आणण्यासाठीची, त्याची प्रोसिजर ऑलरेडी पुणे पोलिसांनी सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचा पासपोर्ट रिवोक केलेला आहे, दुसरा गोष्ट त्याची एल ओ सी ओपन केलेली आहे, बी सी एन इश्यू केलेली आहे आणि आपण यू के हाय कमिशनलासुद्धा कळवलेलं आहे की हा त्याचा पासपोर्ट रिवोक केलेला आहे आणि हा चुकीच्या पद्धतीने पासपोर्टचा ॲड्रेस वापरून तो गेलेला आहे आणि हायकोर्टच्या आदेशाचे त्यांनी उल्लंघन केलेलं आहे. तर याला ट्रेस करून त्याचं डिटेन करून डिपोर्टेशनची कारवाई सुरू करावी, या दोन चार अँगलवरती पोलिसांनी याच्यावरती काम सुरू केलेलं आहे.
आपण हे पत्र कधी पाठवलेलं आणि त्यांचा रिप्लाय कधी आला आपल्याला?
मागच्या आठवड्यात पाठवलेलं.